अनेक वेळा या गोष्टी होतात काँग्रेसचे जे काँग्रेसचे लोक दिल्लीत जातात इथं सुद्धा राहिलेले प्रश्न दिल्लीत सोडवले जातील आदेश दिले नाही योग्य प्रकारे प्रोसिजर पूर्ण करायला पाहिजे आवश्यकता असेल तर करतील भेट घेणं हा निकोप असा प्रकार आहे याची चर्चा झाली पाहिजे याचं तोंड पाहू नका त्याचं पाहू नका असे नको चर्चा झाली पाहिजे मला माहीत नाही फडणवीस ते बघतील त्यांच्याकडे गृह खाते आहे गेली पाच वर्ष भेटतात ते आमचे कार्यकर्ते आहेत कामासाठी येतात मी त्यावेळी सांगितलं होतं आरक्षणाचा प्रश्न म्हणजे गावागावात दुश्मन्या वाढल्या आहेत त्या कमी झाल्या पाहिजे यासाठी भेटलो होतो त्याची तब्येत बरी नसताना त्यांनी मला भेट दिली त्याबाबत आभारी इथं भेटी झाल्या त्यावेळेस मी परदेशात होतो पण बरं आहे सगळे लोक लक्ष घालत आहेत जागा वाटपाच्या बाबतीमध्ये पक्ष जे म्हणजे त्यांचं हेडक्वार्टर असतं किंवा दिल्लीमध्ये त्यांचे ज्येष्ठ नेते असतात महाविकास आघाडीच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण म्हटलं तर काँग्रेसचे नेते ज्या दिल्लीत असतात तिकडे पण काय जर झालं तर ते दिल्लीत जाऊन ते प्रश्न बसून सगळे एकत्र श्रेष्ठ मंडळी ठरवतात तसं इथे सुद्धा अगोदर प्रश्न इथे होतील आणि इथले जे काही राहिलेले प्रश्न असतील ते मग दिल्लीत जाऊन सगळेजण एकत्र जाऊन बसतील आणि सोडवतील मागच्या सगळीकडे असंच होत पुढे एस सी एस टीच्या संदर्भामध्ये नॉन क्रिमिनर लावण्याचा विचार आता जे सुप्रीम कोर्टाने जे झाले की एस सी एस टीच्या संदर्भामध्ये नॉन क्रिमिनर क्रिमिनियर वगैरे वगैरे ते जे सांगितलं त्याच्यामध्ये करता येईल हे त्यांनी एक प्रकारचं जे आहे त्याचे आदेश दिलेले नाही ते करा म्हणून त्यांनी सांगितलं हे तुम्ही करू शकता त्याचं त्यांनी विश्लेषण केलेलं आहे ते काय चाळीस वगैरे जे काय असेल ते कशासाठी आहे आणि तुम्ही काय करू शकता तुम्ही हे करू शकता योग्य प्रकारे त्याची जी प्रोसिजर जे आहे ते पूर्ण करायला पाहिजे आणि ते पण ज्या राज्याला पाहिजे ते करतील ज्या राज्यांना पाहिजे किंवा आमच्याकडे गाव ते नाही करणार आता त्या संदर्भामध्ये फडणवीसांनी स्टेटमेंट केलेलं आहे ठीक आहे काय करता येईल करायचं असेल तर त्याचा विषय करू पुढे पोलीस भरतीमध्ये ईडब्ल्यू एस जे काही उमेदवार होते मला आरक्षणात मिळाल्यानंतर अर्ज दिले त्यांची भरती स्थगित करण्यात आली मला माहिती वाचलं नाही जे काही नियमित असेल त्या मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याचा निर्णय सरकारने घेतला जसं की मागच्या जर सांगितलेलं होतं की आंदोलकांवरचे गुन्ह्याचे आपण मागे घेतले पाहिजे मराठा समाजाच्या साठी झालेले आंदोलन असेल ओबीसी समाजासाठी झालेले असेल कांद्याच्या म्हणजे काहीशा कांद्याच्या संदर्भामध्ये झाले सं... असतील सं... म्हणे आंदोलना रोखवा मागे घेणार म्हणून सांगितलं परंतु ज्याच्यामुळे वित्त आणि हानी झाली असेल असे गुन्हे जे आहेत मागे घेता येत नाही हे स्पष्ट त्याप्रमाणे आता कार्यवाही सुरू झालेली आहे ते गुन्हे मागे घेण्यात येतील अमित शहानी शरद पवार यांना भ्रष्टाचारांची असं म्हणल्या उल्लेख केला होता आपण त्यावेळेला त्या संदर्भात मी ऐकलेलं नाही पुढे कारण मी नव्हतो मी ऐकलं नाही आणि ऐकल्याशिवाय काही सांगणार नाही आपल्या सांगणार राज ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांची भेट होते महायुतीमध्ये ते समाविष्ट सगळ्यांना ज्या एकमेकांना भेटत काय हे लोकशाहीचा एक निकोप असा प्रकार आहे भेटला पाहिजे एकमेकांना चर्चा झाली पाहिजेच काय तुझं तोंड पाहणार नाही ना। तुम्हाला तोंड पाहणार नाही असं म्हणत काय अर्थ आहे चर्चा झाली पाहिजे चर्चेतून काय काही वेळेला काही प्रश्न असते ते सुटतात सचिनवादीचं प्रकरण गाजलं होतं सचिनवादींनी काल असं म्हणत की शंभर कोटीची वसुली अमित देशमुखांच्या पीए मार्फत तसं पत्र मी फडणवीस यांना सुद्धा दिलेलं होतं माहित नाही मी पण ते काय वाचलं नाही पण ते तसं काय असेल तर ते फडणवीस असेल तर पत्र फडणवीस बघतील होम डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडे उपमुख्यमंत्री पद आहे या सगळ्या गोष्टीचा विचार करतील काय खरं काय कुठं काय कोण खरं बोलत आहे कोण खोटं बोलत आहे सत्यता काय आहे ते तपासतील साहेब काँग्रेसचे आमदार पुषकरी आपल्याला भेटायला आलेले होते किरमन खोसकर गेल्या काही दिवसांपासून काँग्रेसमध्ये नाराज आहे त्यांच्यावर पक्षश्रेष्ठींचे नाराज आहे अ साहेब मी ज्या ज्या वेळेला इथे असतो त्या वेळेला खोसकर मला भेटत असतात आज नाही गेली पाच वर्ष भेटतात काम असतात मतदारसंघातले ते काम ते काम ते काम आमचे ते <coughs> आम कार्यकर्ते भेटायला येतात त्याप्रमाणे ते भेटायला येतात सगळे भेटायला येतात विरोधी पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा भेटायला येतात काय नाशिकच्या खड्ड्यांचा विषय राज्यातला असतो पण मागच्या वेळेला तुम्ही स्वतः पाणी दिली होती अधिकाऱ्यांना दम दिला होता तरी दर पावसाळ्यात ही परिस्थिती काय करायचं काय त्याच्यासाठी तुम्ही त्या कॉम्प्लेक्स ऑफिस येत असतो इंटरनॅशनल तिकडे मावस